हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे ब्रेड पॅटीस. आधीला खूप आवडतं, तर मी त्याच्यासाठी पण बनवणार आहे, प्लस आमच्यासाठी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण आम्हाला ऑइली नाही खायचं आहे. तर चला मी तुम्हाला आता दाखवते की कशा पद्धतीने मी एक डीप फ्राय करते आणि एक असं नॉर्मलवालं आमच्यासाठी. तर चला सुरू करूया. इथे आपण जसं बटाटेवड्यासाठी बनवतो ना बटाट्याची भाजी, तशी मी बनवून घेतलेली आहे. आता हे बटाटे जे ते थोडे मोठे मोठे राहिले होते, म्हणून मी आता उलतानाने त्याला असं बारीक करून घेते. अगदी एकदम बारीक करून घ्यायचं आहे. बघा इथे एकदम मी बारीक केलेत, मोठे मोठे राहिले तर त्याला मसाला न लागल्यामुळे ते कच्चे कच्चे वाटतात, चांगले लागत नाही. आता इथे एका बाउलमध्ये मी बेसन पीठ घेतले, त्याच्यात मीठ आणि थोडीशी चटणी टाकलेली आहे, लाल चटणी पा पावडर, आणि ब्रेड पण मी इथे घेतलेले आहेत. बटाटे उकडून घेतले होते, जसं आपण बटाट्या वड्यासाठी करतो तसं अगदी सेम करायचं. आता इथे काढून घेते, गरम गरम आहे. आता हे जे बॅटर बनवले त्याच्यात पाणी टाकून आपल्याला बनवून घ्यायचं आणि ब्रेड पण मी इथे कट करून घेतलेत ट्रायंगल शेपमध्ये. हे बघा बॅटर बनलेलं आहे छान. आता या ब्रेडला लावून घ्यायचं आहे, असं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आणि दुसरा जो ब्रेड आहे तो त्याच्यावरती असं ठेवायचा आणि प्रेस करायचं थोडंसं. आता हे याच्यात डीप करायचं बेसन पिठामध्ये आणि तळून घ्यायचं. हे डीप फ्राय मी आधीसाठी करत आहे. दोन्ही बाजूंनी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. एक रेडी झाला आहे. आता हा सेकंड पॅटीस मी बनवते.
हे टाकून.
आता दोन पॅटीस त्याच्यासाठी झाल्यानंतर मिरची पण मी फ्राय करून घेतली. तेलात अशी मिरची फ्राय केलेली फार छान लागते. ही तिखट नाही आहे मिरची, कमी तिखट असते ना पोपटीवाली, ती आहे. आता बाकीचे जे आहेत ना पॅटीस ते मी असं वे वेगळ्या पद्धतीने करते बघा. तव्यावरती थोडंसं तेल किंवा तूप घालून त्यावरती मी हे शॅलो फ्राय करून घेते, पण याला मी बॅटर लावणार नाही आहे, हे असेच करणार बघा तव्यावरती, याला बॅटर नाही लावणार मी.
हे आमच्यासाठी मी बनवत आहे, कारण आम्हाला ऑइली खायचं नाही. तर दोन्ही साईडने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे त्याला. बाजूला चहा पण ठेवलेला आहे. दूध थोडंसं होतं पातेल्यामध्ये, तर त्याच्यातच चहा ठेवला. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला ऑइली खायचं नसेल ना, तर तुम्ही असं पण बनवून खाऊ शकता. कधी कधी काय होतं, पुऱ्या वगैरे किंवा बाकी असं कुठले ऑइली पदार्थ खाल्ल्यानंतर एकदम कसं तरी होतं, जास्त तेल आहे असं वाटतं. तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने करू शकतो. आता हा सेकंड लॉट होता, तर हाताने पलटी करायला मला इझी वाटत होतं, कारण इतकं काही गरम नव्हतं, तर मी हातानेच पलटी केलं. आता हे पण मी काढून घेते आणि बघा छानपैकी आपला नाश्ता जो आहे तो रेडी झालेला आहे. ज्यांना ऑइली खायचं आहे त्यांच्यासाठी वेगळा, ज्यांना नाही ऑइली खायचं त्यांच्यासाठी वेगळा. इकडे चहाला पण उकळी आलेली आहे. तर आता नाश्ता करूया. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले होते मला कमेंट करून नक्की सांगा.
बेटियां बड़े होकर तो अपने पेरेंट्स से दूर चली जाती हैं, लेकिन हिमाबाई तो अभी से दूर चली गई हमसे।
आधी कैसा बना? छान छान. आधीला हे पॅटीस आवडतं.
आप भी ना।
या मिरच्या पण केल्या होत्या, मिरची फ्राय केली.
वैसे थोड़ी अजीब बात है, लेकिन यहाँ का आसमान काफी किसी को यहाँ कोई चिंता परेशानी नहीं है।
ते साधं ना विदाऊट शालो फ्राय केलेलं आहे. हे पण टेस्ट करून बघ.
ऐसा मत करिए, मन नहीं मानता।
देखो मिस्सी।
बाहेर पाऊस पडतोय तरीही गरम होत आहे किचनमध्ये उभं राहिलं की. आणि काल असं झालं की थोडा पाऊस म्हणजे जास्तच पडला होता, थोडा नाही, भरपूर पाणी वगैरे साठलं होतं आजूबाजूला. तर मग स्कूलला आज सुट्टी दिली, म्हणजे आज म्हटलं की ते जास्त पाऊस पडणार आहे हवामान खात्याने सांगितलं आणि त्यामुळे आज सु सुट्टी दिली. आणि आज ऊनच पडलं होतं, म्हणजे अगदीच पाऊस एकदाच आला सकाळी, त्यानंतर तर असं ऊनच आहे थोडं. तर झाला आता नाश्ता झाला. तर मला एक गोष्ट शेअर करायची होती तुमच्याशी. बघा आजकाल कसं होतं की मुलांना खूप प्रेशर दिलं जातं अभ्यासाचं, म्हणजे स्टडी वगैरे सगळं. मी आतापर्यंत आधीला ट्युशन लावलं नव्हतं, आता तो आठवीला गेला आहे, तर मी आत्ता यावर्षीपासून त्याला लावलेला आहे. पण मी काही ठिकाणी बघते की अगदी ज्युनियर सिनियरची जी मुलं आहेत ना, पहिलीला आहेत, त्यांना देखील ट्युशन लावलं जातं. आणि मला असं वाटतं की इतक्या लहान वयात काही गरज नाही आहे लहान मुलांना, म्हणजे थोडं खेळू द्यावं वगैरे एकदमच. पण स्कूल ट्युशन इतक्या लहान वयात त्यांना नको, थोडंफार घरी घेतलं तरी होऊन जातं. पण जसं हायर स्टडीज होतात म्हणजे पुढचे आठवी नववी दहावी हे आपल्याला जमत नाही त्यावेळेस लावलं तर ठीक आहे. आता पण इव्हन मला असं वाटत होतं की आधीचं जे ट्युशन आहे ते दोन तासाचं असावं, पण आता त्याचं तीन तासाचं आहे. तर मी सरांना म्हटलं पण की दोन तासच घ्या, पण ते म्हणे नाही, आता आमच्या जसं सिस्टम आहे आमची त्याप्रमाणे तीन तासाचंच आहे. तर ठीक आहे, पण मला असं वाटतं की दोन तास इनफ आहेत. थोडंफार परत घरी येऊन मुलं करतातच. माझं स्पेशली असं मत आहे की मुलांना जास्त स्टडीजमध्ये खूप आपण प्रेशराईज करतो. एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायची की बघा, आपल्याला असं स्वप्न पडतं की आपण पेपरला लेट पोहोचलो आहोत किंवा आपल्याला उशीर झाला आहे किंवा आपलं हॉल तिकीट घरी विसरून राहिलं आहे आणि आपण एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर आपल्या ते लक्षात आलं आहे किंवा पेपर हातात आल्यानंतर आपल्याला कळलं की अरे आज इंग्लिशचा पेपर आहे, आपण मॅथ्सच्या पेपरची तयारी करून आलो असतो, असं वगैरे आपल्याला स्वप्न पडतं. म्हणजे जरी ते तुमच्यासोबत घडलं असेल पूर्वी किंवा नसेल तरी देखील अशी स्वप्न आपल्याला पडत राहतात. आता स्वप्नात त्या गोष्टी येतात. इव्हन आता देखील, आता आपलं वय काय आहे तर या वयात पण आपल्याला तशी स्वप्न पडतात. म्हणजे लहानपणी पडतात, शाळेत असताना वगैरे ते तेव्हा ठीक आहे, पण पण आता या वयात सुद्धा आपल्याला ती स्वप्न पडण्याचं कारण काय, तर त्याचं कारण असं आहे की आपण त्या लहान वयात आपल्याला या गोष्टीची खूप भीती असते किंवा आपण म्हणतो ना की एखाद्या गोष्टीचा धाक असणे, एखादा एखादी गोष्टीला आपल्याला खूप भीती वाटणे त्या गोष्टीची की ही हे घडू नये वगैरे असं, तर तो इतका मनाला त्याची भीती बसलेली असते की ती लाईफ टाईम तुमच्या म्हणजे तुम्ही घाबरता त्या गोष्टीला आणि लाईफ टाईम तुमच्या बॅक ऑफ the mind ती भीती असते. त्यामध्ये ती भीती इतकी बसलेली असते, इतक्या इतका मोठा धक्का बसलेला असतो की आपल्याला या वयात देखील किंवा म्हातारपणी देखील काहींना स्वप्न पडतात. म्हणजे चाळीशी पंचेचाळीशी नंतर देखील अशा प्रकारची स्वप्न आपल्याला पडतात, असं मी बऱ्याच जणांकडून ऐकलेलं आहे. तर त्यामुळे मुलांना थोडंसं आपण अभ्यासामध्ये लाईटली सोडलं तर ते बेटर राहील. म्हणजे त्यांना इतकं टेन्शन किंवा इतका त्या गोष्टीचा धाक बसणार नाही की धक्का बसणार नाही आणि त्यांना लाईफ टाईम ते त्याची भीती वाटावी असं काही होणार नाही, असं मला तरी वाटतं. त्यामुळे मी असं म्हणते की जितकं होईल तितकं करा, आपले हंड्रेड पर्सेंट द्या. असं नाही आहे की मग तुम्ही अभ्यासच करायचा नाही असं वगैरे नाही, पण त्या गोष्टीचा असा इतका स्ट्रेस घेऊ नका की हा याच्याशिवाय काही होऊ शकत नाही. म्हणजे नाईंटी नाईन पर्सेंटेजच पडले पाहिजेत असं काही नाही. माझं असं मत आहे की तुम्ही ॲव्हरेज स्टुडंट जरी असाल ना तरी ठीक आहे, आपल्याला एकदम नाईंटी नाईन पॉईंट नाईनच हवेत असं अजिबात नाही. ॲव्हरेज स्टुडंट असलं तरी हरकत नाही, फक्त फेल वगैरे व्हायला नको, कारण त्यामुळे तुमचं पूर्ण वर्ष वाया जातं. तर तितका आपण जरी अभ्यास केला ना तरी तो बेटर असतो. आणि आणि बाकी इतर ज्या गोष्टी आहेत, ॲक्टिव्हिटीज आहेत, तिकडे पण तुम्ही लक्ष दिलं तर त्यामध्ये पण खूप चांगला स्कोप आहे. त्यामुळे फक्त अभ्यास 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 असं स्वतः पण करून टेन्शन घेऊन मुलांना पण टेन्शन देऊ नका, मला असं वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि आजची रेसिपी कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.